मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पितांबर जाधवची बायको सत्या आणि मीराला सांगते की त्या दिवशी ज्याची भीती होती ना, नेमकं तेच घडलं. अहो, यांचा अंदाज चुकला की त्या ड्रायव्हरचा डोळा लागला हे माहीतच नाही. एका क्षणातच माझं घर पूर्ण उद्ध्वस्त झालं. पण तुमची यांच्याबरोबर ओळखच कशी असं ती आता विचारते. तेव्हा सत्या आणि मीरा एकदमच शांत राहतात. त्या दोघांनाही आता सुचत नसतं. पण सत्याला खोटं बोलता येत नाही म्हणून तो म्हणतो, ताई मी खोटं बोलणार नाही. तुमच्या मिस्टरांच्या ॲक्सिडेंटच्या आरोपाखाली मला अटक केली गेली आहे. तेव्हा त्या ताई विचारतात, म्हणजे तुमच्याकडून ॲक्सिडेंट झालाय का? तेव्हा सत्या म्हणतो, नाही ताई, मी काहीही केलेलं नाही आहे. अहो, कुणीतरी मला तुमच्या मिस्टरांच्या ॲक्सिडेंटमध्ये खूप मोठं वेगळ्या प्रकारेच अडकवले आणि म्हणूनच मी तुमच्याकडे आलोय. मला काही माहिती मिळाली तर जरा बरं होईल म्हणून आम्ही इकडे आलो. ही माझी बायको आणि पाहिजे तर तुम्ही तिला विचारू शकताय. तेव्हा मीरासुद्धा अगदी तळमळीने सांगते, ताई मी ना तुम्हाला खरं सांगते, अहो यांना ना कुणीतरी मुद्दा म्हणून अडकवतंय. अहो ताई, आम्ही तुम्हाला खरं सांगतोय, दुसऱ्याच कुणीतरी तुमच्या मिस्टरांचा जीव घेतलाय, मी काहीसुद्धा केलेलं नाहीये. तेव्हा मीरासुद्धा सांगते, ताई यांच्या हातनं ना असं काहीसुद्धा घडलेलं नाहीये, नाहीतर आम्ही दोघेही तुमच्यापुढे असं बिनधास्तपणे उभं राहूच शकलो नसतो. तुमचे हे तर तुमच्याशी बोलणं सोडा, तुमच्या नजरेला नजरसुद्धा मिळवू शकले नसते. आणि तुमचे मिस्टर गेले ना, हे खरंच खूप वाईट झालं. आणि तुमचं हे दुःख आहे ना ते तुमच्यापेक्षा जास्त कुणी म्हणजे कुणीच समजू शकत नाही. पण मी खरं सांगतीये, यांच्यामुळे काही म्हणजे काहीच झालेलं नाही. अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगू शकते, यांच्यामुळे तुमचे हे नाही गेले. मग आता पितांबर जाधवची बायको म्हणजे त्या ताई म्हणतात की तुम्ही भली माणसं दिसतायत, पण माझं दुःख माझ्यापाशी, पण माझ्या अशा दुःखाचा मी कुणाला म्हणजे कुणालाच फायदा घेऊ देणारच नाही. आणि मला नाही वाटत या दादांनी काही केलं असेल. तेव्हा सत्याचं लक्ष पितांबर जाधवच्या फोटोकडे जातं. तर सत्या आणि मीरा दोघेही तिच्यासमोर हात जोडतात आणि धन्यवाद असं म्हणून आम्ही येतो हा असं निरोप घेऊन जायला निघतात. दुसरीकडे मीरा घरी येते, त्याचबरोबर रवी तिथे हॉलमध्ये बसलेला असतो. मग ती त्याला चहा देते. आता रवीचा चेहरा खूपच असा उदास असतो रियाच्या काळजीमुळे. पुढे काय होणार, रियाचं लग्न होईल का आणि मला ती सोडून जाईल का, असे अनेक प्रश्न त्याच्या मनामध्ये गोंधळ घालत असतात. तर मीरा त्याचं मन स्थिर करण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते, रवी भाऊजी काळजी करू नका, अहो आपण या संकटातून नक्कीच काही ना काही मार्ग सुचवू. तेव्हा रवी विचारतो, खरंच आता काही होऊ शकत नाही का गं वहिनी? तेव्हा मीरा म्हणते, असं नाही हो भाऊजी, पण हे जर आपल्याबरोबर असेल ना तर आपण अर्धी लढाई लगेचच जिंकू आणि अर्ध्यापेक्षा जास्त गोष्टीसुद्धा सोप्या होऊन जातात. आणि यांना तर माहीतच नाही आहे की तुमचं आणि रियाचं एकमेकांवर किती प्रेम आहे ते. कारण एकदा का यांना समजलं ना, ते स्वतःच तुमच्या दोघांचं सुद्धा लग्न लावून देतील. तेव्हा आता निरूपा तेथे येते आणि मीराचा हात ओढतच तिला बाजूला घेते आणि म्हणते, ए निघित ना तू, माझ्या पोरापासनं ना तू लांबच राहायचं. अगं नौटंकी कुठली, असं म्हणून ती मीराला काही पण बोलते. तुझ्या आणि पनवतीच्या संगतीमुळेच माझ्या रवीचं सुद्धा डोकं असं बिघडायला लागले. तेव्हा मीरा शांतपणे सांगते, अहो मी तर फक्त रवी भाऊजींसोबत बोलत होते. तेव्हा निरूपा तिची टिंगल करते आणि म्हणते, आ हा हा, मी फक्त रवी भाऊजींबरोबर बोलत होते का, असं तोंड वाकडं करून ती बोलते. तेव्हा आता रवी रागातच त्याच्या आईकडे पाहतो. मग निरूपा म्हणते, तू काय बघतोस रे, सगळं मला समजतंय, कळलं का? अगं तू येण्याच्या अगोदर ना आमचं घर अगदी चांगलं होतं, तू आली आणि एकेकाला फूस लावायला लागलीस. आधीच त्या सत्याचं डोसकं सारखं फिरलेलं असायचं आणि आता तू आल्यापासनं तर अगदी पिसटल्यासारखा करायला लागलाय तो. अगं तू आणि तुझ्या आईने बरोबर माझ्या नवऱ्याला ना प्लॅनिंग करून फसवलंय आणि आता तर काय माझ्या रव्याची वाट लावायला निघालीस का? अगं सगळ्या घरादाराचं वाटोळं करून टाकलंस. मग सत्या दारात येऊन उभा राहतो, तरीही निरूपाला ही गोष्ट माहीतच नसते. तो आपला सगळं काही बोलणं ऐकत असतो. त्यानंतर मीरा आता एकदमच शांत होते आणि सत्याकडे पाहते आणि भांडणाचा विषय टाळतच ती विचारते, सासूबाई तुम्हाला चहा आणून देऊ का हो मी? तेव्हा निरूपा म्हणते, अगं गप्पा बस गं, काय नको मला तुझा तो चहा, त्यातसुद्धा तू विष घालून देशील, कारण मला ना तुझा काहीही भरोसा वाटत नाहीये. कारण घरात सून म्हणून जी बायको येते ना ती अगदी घराला स्वर्ग बनवते, पण तुझ्यासारखी असेल ना तर ती घरातल्यांना स्वर्गवासी कधी बनवेल हे काही म्हणजे काही सांगता येणार नाही. त्यामुळे उगीच माझ्या रव्याच्या आयुष्याला ना पनवती लावू नकोस, असं म्हणून ती मीराला रवीपासून लांबच राहायला सांगत असते. तेव्हा मीरा सांगते, हो मी असं काहीही करत नाही. तेव्हा निरूपा विचारते, नाही करत का? पण एवढं कसं खोटं बोलावंसं वाटतं गं तुला? तूच फूस लावली आणि माझ्या रव्याला त्या यमडीच्या पोरीच्या प्रेमात पाडायला लावलंस आणि तुझ्यामुळेच माझ्या पोराचं आता आयुष्यसुद्धा उद्ध्वस्त होणार. तरीही मीराचा अजिबातच तिच्या बोलण्याकडे लक्ष नसतं, ती दुर्लक्षच करते, कारण मागे सत्या उभा असतो आणि उगीच सत्या चिडल्यानंतर निरूपान याची भांडणं होणार हे मीराला माहीत असतं. तर आता निरूपाला समजतं की ही आपल्याकडे दुर्लक्षच करतीये, तरीही ती मीराला म्हणते, मी तुझ्याबरोबर बोलतीये, कळत नाही का गं तुला, तिकडे काय आहे? असं म्हणून निरूपा मागे डोकावून पाहते तर तेथे सत्या अगदी कमरेवरच हात ठेवून उभा असतो. त्यामुळे निरूपा खूपच घाबरते आणि एका क्षणातच तिचा चेहरा पडतो. ती खूपच घाबरते आणि म्हणते, झालं, बघितलं या पनवतीने आता माझा सगळा तमाशा, आता माझं काही खरं नाही, असं म्हणून ती खूपच घाबरते. तेव्हा सत्या आपली चप्पल बाहेर काढतो आणि आतमध्ये येऊन निरूपाजवळ उभा राहतो. तर निरूपा आता एवढी घाबरलेली असते ना की आपले डोळेच बंद करून घेते.
आणि मग सत्याकडे पाहू लागते. तर सत्याला आता हसू येतं. मग आता तो म्हणतो, विषय असा आहे ना की आज ना जंगी पार्टी झालीच पाहिजे, असं तो रवीकडे जातसुद्धा म्हणतो. तर आता सर्वांनाच आश्चर्य वाटतं की कसली जंगी पार्टी. निरूपा आता विचार करू लागते, याला कसली जंगी पार्टी करायची आता काय माहीत. तेव्हा सत्या म्हणतो, धुमकेतू ऐक ना, आज ना आपल्या घरामध्ये गोडाधोडाचं करायला घे तू. तेव्हा सर्वजण आता त्याच्याकडे पाहू लागतात, नक्की सत्याला झालं काय, जंगी पार्टी वगैरे का करायची आहे याला. मग सत्या सर्वांनाच विचारतो, अरे काय काय झालं तुम्हाला माझ्याकडे पाहायला, आज घरामध्ये गोडाधोडाचं झालं पाहिजेच, आज खूप चांगला दिवस आहे, तुम्हाला कळत नाही का? तेव्हा निरूपा आता घाबरतच विचारते, नक्की काय झालंय काय आज? तेव्हा आता तुला माहीत नाही का असं सत्या निरूपाला विचारतो. मग ती म्हणते, नाही मला नाही माहीत. तर आता सत्या मीराला विचारतो, काय गं तू हिला का नाही सांगितलंस? तेव्हा सत्या सांगतो, अगं आपल्या रव्याला ना 1 करोड रुपयाची लॉटरी लागली आहे. आता सत्याचं हे बोलणं ऐकून निरूपाला तर धक्काच बसतो आणि ती अगदी आश्चर्याने रवीकडे पाहू लागते. तर रवी आता मीराकडे पाहतो आणि मला कुठे लॉटरी लागली आहे असं नजरेनेच विचारतो. तेव्हा आता निरूपाचा चेहरा लगेचच खुलतो, ती आता एकदमच खुश होऊन जाते आणि लगेचच स्वप्न रंगवू लागते. सत्या म्हणतो, चला आता 1 करोड रुपयाची लॉटरी लागली, त्या हिशोबाने धुमकेतू आपल्याला गोडाधोडाचं करावं लागेलच की नाही, हो की नाही? आणि निरूपा तुला जे पाहिजे ना ते सुद्धा तू अगदी गोडाचं बनवू शकतेस. तेव्हा आता रवी विचारतो, दादा अरे पण मी कधी लॉटरी वगैरे काय काढली आहे? मग त्यानंतर आता सत्या त्याला बोलूच देत नाही आणि विचारतो, अरे रव्या असं काय करतो, धूमकेतूने तुला सांगितलं तेव्हा तू ती लॉटरीची तिकीटं काढली होती बघ, तुला आठवत नाही का? त्यानंतर मीरामुळेच कशाप्रकारे ही लॉटरी लागली असं सत्या सारखं सारखं सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा आता ए रव्या कधी काढली होतीस रे लॉटरी आणि कुठे आहेत ते पैसे असं निरूपा आता विचारते. रवी म्हणतो, दादा मला ना तर काही आठवतच नाही आहे, सांग ना नक्की काय झालं होतं, कधी लॉटरी वगैरे लागली होती. त्यावेळी आता सत्या हा त्याला म्हणतो की हा घे पेपर आणि जपून ठेव, कारण इथे ना खूप डाकू बसले आहेत असं म्हणून तो निरूपाकडे पाहतो. त्यावेळी निरूपा आता तरीही गालातच हसते, कारण 1 करोड रुपये मिळणार म्हटल्यानंतर आता ती खूप म्हणजे खूपच खुश असते. तेव्हा सत्या आता पुन्हा मीराचं कौतुक करतो आणि म्हणतो, धूमकेतू तू खरंच खूप नशीबवान आहेस, खूप चांगली आहेस हा तू, तू जे बोलतेस ना ते घडतं म्हणजे घडतंच, थोड्या दिवसानंतर का होईना त्या गोष्टी आपल्याकडे येतात म्हणजे येतातच, कारण त्यासाठी ना तू सुद्धा प्रयत्न करत असतेस. खरंच कौतुक करावं ना तेवढं कमी आहे धूमकेतू तुझं, म्हणजे याच्यासाठी ना टॅलेंटच लागतं, टॅलेंट. पण तुला कसं समजलं गं धूमकेतू की आपल्या रव्याला लॉटरी वगैरे लागेल म्हणून? तशी तर त्याला काही अक्कल नाही आहे म्हणा.
तेव्हा असं म्हणून तो रवीकडे पाहतो. तेव्हा रवीसुद्धा अगदी आश्चर्याने आणि काही माहीत नसल्यासारखं सत्याबरोबर वागत असतो, बोलत असतो, कारण त्याला माहीतच नसतं लॉटरीचं तिकीट कसं काढायचं आणि काय करायचं. तर आता निरूपा म्हणते, काय माझ्या रवीमुळेच हे सगळं झालं असेल, ह्या मीराला काही अक्कल आहे का? कारण तो माझा लेक आहे म्हटल्यानंतर नशीबवान तर असणारच ना, आणि पैसा काय त्याच्याकडे स्वतःहून असा चालत येईल असं म्हणून आता ती सत्याच्या हातात जी पावती असते ना ती पावतीच आता पटकन ओढून घेते. त्यामुळे सगळेजण आता तिच्याकडे पाहत राहतात. हावरटासारखं निरूपा करत असते आणि हेच सत्याला पाहायचं असतं. मग त्यानंतर ती म्हणते, रव्या मी तुला म्हटलं होतं ना, जिथे तू हात लावशील तिथे तू सोनं काढशील म्हणून. आता बघ माझं ऐकलं ना की सगळं काही चांगलंच होणार हे असं. आता मी पटकन जाऊन लॉटरीचे पैसे घेऊन येते हां, मग आपण ठरवूया काय करायचं आणि काय नाही ते. आणि आता फक्त आपणच हा असं म्हणून ती सत्या आणि मीराला त्यातून नेहमीप्रमाणेच वगळून टाकते. तेव्हा सत्या आता निरूपाला म्हणतो, आता कसं एक नंबर, हे बघ तसंही लॉटरीचं तिकीट आता कुणामुळे लागलं तर धूमकेतूमुळे, कारण तिनेच ते काढायला सांगितलं होतं ना. म्हटल्यानंतर सगळं क्रेडिट तसं धूमकेतूलाच आहे, पण पैसा कशामुळे आणि कुठून येतोय ते महत्त्वाचं नाही आहे. शेवटी पैसा हा तुझ्याकडेच आला पाहिजे असं आम्हाला वाटतं. तेव्हा निरूपा म्हणते, तुझ्या त्या बायकोमुळे ना काही म्हणजे काहीही होत नाही असं म्हणून ती रागातच सत्याकडे पाहते. तेव्हा सत्या म्हणतोय, निरूपा अगं एकदा तिकीट तरी उघडून बघ की. तेव्हा निरूपा अगदी आनंदाने ते तिकीट उघडून पाहते तर तो आता एक फक्त कलर पेपर असतो. तेव्हा ते पाहून तर निरूपाला धक्का बसतो आणि ती आता रागातच सत्याकडे पाहते. तर सत्याने आता तिची गंमत केलेली असते आणि तो तिच्यावर अगदी खळखळून हसत असतो, कारण निरूपाचा खूपच मोठा पोपट झालेला असतो. तेव्हा हे काय आहे रे असं रागातच ती विचारते. तेव्हा सत्या म्हणतो, काय ग त्या पोरीवर रव्याने प्रेम केलं तर ते धूमकेतूमुळे केलं असं तुला वाटतं ना, आणि पैसा मिळाला तर तो तुझ्यामुळे. अगं काही लॉटरी बिटरी लागली नाही आहे त्याला, तुझी नियत बघायची होती ना म्हणून मी हे सगळं काही केलं. तेव्हा रवी आणि मीरा दोघेही एकमेकांकडे पाहतच राहतात की पैशाच्या हव्यासापोटी कशी निरूपा ही गोड गोड बोलत होती आत्ता आणि आता लगेच क्षणातच तिचा चेहरा मोहराच बदलला. ते दोघेही आता सत्याकडे पाहतच राहतात आणि गालात हसतात. तर सत्या मात्र रागातच निरूपाकडे पाहतो. तर निरूपा आता तो ब्लँक पेपर असतो ना तो असा चुरगाळते आणि सत्याच्याच अंगावर टाकून तेथून जायला निघते. तर सत्या आता खूप मोठ्या मोठ्याने निरूपावर हसू लागतो. तर निरूपा तनतन करत पाय आपटतच तेथून जाते. आता निरूपा तेथून गेल्यानंतर मीरा रवीकडे पाहते आणि सत्याला हळूच विचारते, म्हणजे तुमचा मूड आता ठीक आहे म्हटल्यानंतर तुम्ही रवी भाऊजी आणि रियाच्या नात्याला परमिशन दिली ना? तेव्हा तो म्हणतो, नाही, असं कोण म्हटलं गं तुला? मी फक्त ना तुझी बाजू घेतली त्या निरूपासमोर. अगं प्रश्नाला उत्तर देता येत नाही का तुला? ती सारखी सारखी तुला डाफरत असते, बोलत असते, तुला बोलायला काय होतं गं थोडं? असं गप्प राहतेस नेहमी तू. स्वतःचं मत मांडण्याचा जरा अधिकार आहे की नाही तुला? तू स्वतःचं मत जरा मांडत जा, असं म्हणून सत्या आता मीरावरच भडकतो आणि रव्याला सांगतो की मी तुझी बाजू कधीही घेणार नाही, कारण मला ती मुलगीच अजिबात पसंत नाही. त्यानंतर आता सत्या विचारतो, काय तुला समजतंय ना मी काय म्हणतोय, स्वतःसाठी कसा स्टँड घ्यायचा? तेव्हा मीरा म्हणते, कशाला उगीच शब्दाला शब्द वाढवायचा आणि घरामध्ये उगीच भांडणं करत बसायची. तेव्हा सत्या म्हणतो, तू असं बोलतेस ना म्हणून ती निरूपणा जास्त शेफारली आहे आणि तिच्याबरोबर त्या दोन शेपट्या आहेत ना, तर पंकज आणि देविका, ते सुद्धा शेफारले आहेत खूप. पण आता जाऊ दे, मला ना या घरात थांबण्याची इच्छाच होत नाही, असं म्हणून तो रागातच रवीकडे पाहतो आणि तेथून जातो. तेव्हा आता रवीसुद्धा चहा न पिता तेथून जातो. त्यामुळे मीरा आत्ता त्यांना अडवते आणि म्हणते की अहो रवी भाऊजी थांबा ना, चहा तरी पिऊन जा. पण रवी ऐकत नाही, तो खूप उदास असतो, अस्वस्थ असतो. रियाच्या काळजीमुळे त्याचा जीव कासावीस झालेला असतो. त्याला फक्त आणि फक्त रियाबरोबर लग्न करायचं असतं आणि म्हणूनच त्याचं मन थाऱ्यावर नसतं. तो तसाच बेडरूममध्ये जाऊन बसतो. तर आता मीराला इकडे सगळ्यांचीच काळजी लागलेली असते. हा गुंता सोडवायचाच कसा, हा तिच्यासमोर खूप मोठा प्रश्न उभा राहतो. पण हा गुंता मलाच सोडवायला हवा, कारण जर असंच चालू राहिलं आणि मी मध्ये पडले नाही, मी काही हालचाल केली नाही, तर इथून पुढे सुद्धा काही होऊ शकत नाही असं मीराला वाटतं. त्यामुळे ती मनाशी ठरवते, काहीतरी करणार मी. रवी इकडे आतमध्ये आल्यानंतर बेडवर बसतो आणि त्याला रियाबरोबर घालवलेले क्षण आठवू लागतात. कशा प्रकारे मी माझ्या आवडीचा केक बनवला होता आणि रियाला प्रपोज करण्यासाठी त्यावर I love you असं लिहिलं होतं. आणि रियासुद्धा तेव्हा खूप एक्साईट होती, कारण तिलासुद्धा मी तेवढाच आवडायचो आणि अजूनही आमच्यामध्ये तेवढंच प्रेम आहे. आमच्या दोघांचं बॉन्डिंग अजूनही तसंच आहे. रियाची परिस्थिती जरीही चांगली असेल तरीही तिला मी आवडतो. माझ्या परिस्थितीशी तिला काही घेणं देणं नाही. तिने फक्त माझं स्वच्छ मन पाहून माझ्यावर प्रेम केलं आहे. तर आता त्या दोघांनी आपल्या आयुष्याची जी काही स्वप्न रंगवलेली असतात तीसुद्धा त्याला आठवतात. आणि मग त्यानंतर तो म्हणतो, रिया हे बघ, मला ना फक्त आणि फक्त तुझ्याशी लग्न करायचं आहे, मला दुसरं कुणाबरोबरच लग्न करायचं नाही आहे आणि आपलं लग्न झालं ना तर ते घरच्यांच्या संमतीनेच होईल, असं म्हणून तो आपलं मत व्यक्त करत असतो आणि एकटाच आपला बडबड करत असतो. त्यावेळी आता नेमका त्याच्या मोबाईलवर रियाचा मेसेज येतो. मग आता त्या मेसेजमध्ये रियाने असं पाठवलेलं असतं की हे बघ रवी, मला बाबांनी ना कोंडून ठेवलं आहे रूममध्ये, आता बाहेर पडण्यासाठी तर पूर्णपणे बंदी आहे आणि 2 दिवसानंतर ते माझं लग्न त्या रॉकीबरोबर लावून देणार आहेत. तर आता काहीतरी तू हालचाल कर, कारण मला त्याच्याबरोबर लग्नच करायचं नाही आहे. आपल्या दोघांचाही सुखी संसार मला पाहायचा आहे. आता असं मॅसेजमध्ये लिहून पाठवल्यानंतर इकडे रवीच्या काळजाचा ठोका चुकतो, कारण आपल्या रियाला जर असं कोंडून घेतलं, इकडे एका खोलीमध्ये बंद करून ठेवलं तर आपण करायचं काय आणि तिला सोडवायचं कसं यातून बाहेर? कारण आपल्या पाठीमागे जो खंबीरपणे उभा आहे ना आपला सत्यादादा, तोच आपल्याला रियाच्या बाबतीमध्ये सपोर्ट करत नाही आहे. मी कोणतं आणि कसं पाऊल उचलणार हे त्याला आता कळतच नसतं. त्यामुळे तो आता अस्वस्थ होतो, आपल्या रूममध्ये एरझऱ्या घालत असतो आणि त्यानंतर तेथे एक डायरी असते, डायरीमध्ये तो काहीतरी एक लिहून ठेवतो आणि ती चिठ्ठी फाडून आता आपल्या बाईकची चावी घेतो. पुढचा विचार न करता तो बाहेर जायला निघतो. इकडे निरूपा मोबाईलवर टाइमपास करत बसलेली असते, तर देविका हॉलमध्येच आता तिच्या मैत्रिणीबरोबर फोनवर बोलत असते की फेशियल क्रीम आणि स्क्रब वगैरे घेऊन ठेव तू, संडेला खूप मोठी ऑर्डर मिळाली आहे, खूप श्रीमंत कुटुंब आहे ते, म्हणजे आपल्याला फायदासुद्धा जास्तच होणार. तर निरूपा हे सगळं बोलणं ऐकते आणि गालातच हसत असते. त्यानंतर देविका म्हणते, श्रीमंत माणसांचं कसं असतं ना, वस्तू कितीही चांगली असू दे परंतु किंमत कमी असेल ना तर त्यांना ती वस्तूच नको असते. अगं अगं या श्रीमंत लोकांना काय हवं असतं ना मला चांगल्या प्रकारे माहीत आहे. मग आता निरूपा आता देविकाकडे पाहतच राहते आणि मनातच विचार करते, माझी देविका एवढी गर्भश्रीमंत आहे आणि दुसऱ्या गर्भश्रीमंत लोकांना काय हवं असतं हे बरोबर माझ्या देविकाला कळतं. आता काय करायचं हिचं मला तर कळतच नाही आहे. हिच्या बापाला सांगितलं सगळं तर दुसऱ्या श्रीमंत लोकांना सजवत बसण्याची अजिबातच गरज नाही असं आता ती मनातच विचार करते आणि गालातच हसते. देवा, हिला लवकर अक्कल दे, हिच्या श्रीमंत बापाच्या मनाचे ढग फुटू देत आणि पैशाचा पाऊस पडू दे आपल्यावर, असं म्हणून ती आता स्वप्न रंगवत असते की कधी एकदा देविकाच्या बापाकडून आपल्याला पैसे मिळतील जेणेकरून त्याचा फायदा होईल. मग त्यानंतर आता ती मनातच विचार करू लागते की नाही, देविकावर अवलंबून तसाही काही उपयोग नाही, ती तिच्या बापाकडनं काही आणतसुद्धा नाही, मलाच वेगळा आता काहीतरी विचार करायलाच हवा, नाहीतर तो सुजित कुमार येऊन पुन्हा एकदा हात पसरेल आणि तो पनवती तर पैसे चुकवण्यासाठी मलासुद्धा विकून मोकळा होईल. माझ्याकडचा एक एक दागिना तर तो तसा काढूनच घ्यायला लागलाय हप्ता चुकवण्यासाठी.
मला अगदी लंकेची पार्वती करून टाकेल. पण अरे देवा, जर माझ्याकडे काही दागिनेच राहिले नाही तर मी करायचं काय, हा विचारच केला नव्हता मी. अरे बापरे, असं म्हणून ती आता एकदमच उदास होऊन जाते आणि काय करू बरं मी आता असं म्हणते. देविकाचं फोनवर बोलून होतं आणि ती निरूपासमोर जाऊन उभी राहते आणि म्हणते आई. पण आई तर वेगळ्याच विश्वात रमलेली असते, त्यामुळे तिचं काही लक्ष नसतं. देविका मोठ्यानेच विचारते, अहो आई. मग निरूपा विचारते, काय झालं काय? मग आता ती विचारते, तुम्हाला काही हवंय का? निरूपा म्हणते, नाही ग, मला काही नको आहे तसं. तेव्हा देविका म्हणते, ओके, पण मी आहे हा रूममध्ये. तर निरूपा आपली हसतच हो हो चालेल ना असं म्हणते. मग त्यानंतर आता निरूपा मनातच विचार करते, माझा रवीसुद्धा लग्नाचा आहे आणि देविकासारखीच सोन्याचं अंड देणारी एखादी कोंबडी पाहिली तर माझं तर अगदी कामच होऊन जाईल की, म्हणजे पैसासुद्धा घरात येत राहील आणि घर पैशाने खेळत राहील. त्यानंतर आता तिच्या डोक्यात तीच चक्र सुरू असतात की रवीसाठी एखादी श्रीमंत मुलगी बघायची म्हणजे बघायची. मग आता ती तिच्या मैत्रिणीला कॉल करते. तेव्हा त्या दोघीही गप्पा मारू लागतात, एकमेकींना विचारू लागतात, तू बरी आहेस ना? मग त्या दोघीही एकमेकींना सांगतात अगदी ठणठणीत. मग आता निरूपाची जी मैत्रीण असते ना ती मुलांची लग्न जुळवत असते. तेव्हा आता काय गं आत्ताशी आठवण झाली का असं तिची मैत्रीण निरूपाला विचारते. निरूपा म्हणते, जाऊ दे गं, माझं एक महत्त्वाचं काम आहे, माझ्या रवीसाठी ना एखादी श्रीमंत मुलगी बघायची आहे तुला. आहे का तुझ्या नजरेमध्ये अशी कोणी मुलगी जी श्रीमंत असेल? म्हणजे हे बघ, अगदी देविकासारखी श्रीमंत असेल ना तरीही चालेल. हा पण म्हणजे एकुलती एक पाहिजे आणि तिच्या बापाकडे ना खूप म्हणजे खूप पैसे पाहिजेत. अगं आहे का कोणी असं सांग ना. मग आता तिची मैत्रीण म्हणते, अगं तुला ती सुनीता जावळे आठवते का गं? तेव्हा कोण ग असं निरूपा विचारते. मग त्या देवळाच्या इकडे बघ तिचं घर होतं, ती आणि तिची फॅमिली ना अगदी आफ्रिकेत असतात. तेव्हा निरूपा म्हणते, हा हा, तिचं काय तिचं काय. मग आता तिची मैत्रीण सांगते, अगं तिच्या नवऱ्याने ना अगदी बक्कळ पैसा कमावलाय आणि आता रिटायर्ड झाले म्हणूनच इकडे आलेत. तर विषय असा आहे की त्यांच्या एकुलत्या एका मुलीसाठी ते भारतातला मुलगा शोधत आहेत. तू म्हणत असशील ना तर आजच घेऊन येते बघ मी तिचा बायोडाटा वगैरे. तेव्हा निरूपा आता उत्साहानेच म्हणते, अगं विचारतेस काय, तू डायरेक्ट घेऊनच ये. मग आता निरूपा अगदी उत्साहानेच म्हणते की तयारीला लागते, फोन ठेव. तेव्हा तिची मैत्रीण विचारते, पण त्या सत्याचं काय? मग आता निरूपा म्हणते, त्याचं काय, तू नको त्याचं टेन्शन घेऊ, मी करते त्याला हँडल. तू फक्त ना आता पार्टीला इकडे बोलवून घे, बघ मी कशी इम्प्रेस करते त्यांना. चल चल आता मी फोन ठेवते आणि लागते तयारीला. तेव्हा निरूपाच्या उत्साहाला आता उधाणच आलेलं असतं आणि ती म्हणते, अरे वा वा, आता दुसरी सूनसुद्धा माझ्याकडे श्रीमंत घराण्यातलेच येणार असं म्हणून ती तयारीसाठी आतमध्ये जाते. तेवढ्यातच रवी आपल्या रूममधून बाहेर येतो आणि लगेचच तेथे त्याने लिहिलेली जी चिठ्ठी असते ना ती टीपॉयवर ठेवतो. तर मीरा आता तेथे येते आणि त्या रवीला तेथे चिठ्ठी ठेवताना पाहते. रवी भाऊजी, रवी भाऊजी असा आवाज देते, परंतु तो ऐकत नाही. तो पटकनच बाहेर जातो आणि मग ती मोठ्यानेच अजून विचारते, हो कुठे चाललात? पण आता रवी काहीही बोलत नसतो. त्यानंतर आता मीरा म्हणते की काय ठेवलं यांनी इथे, असं म्हणून ती ती चिठ्ठी आता वाचू लागते. तेव्हा ती चिठ्ठी वाचून आता तिच्या पायाखालची जमीनच सरकते. तेव्हा मीरा आता रूममध्ये पटकन जाते, आपली पर्स मोबाईल घेऊन येते आणि सत्याला कॉल करत तुम्ही कुठे आहात असं विचारते आणि लगेचच त्याच्याकडे जायला निघते. आता सत्या इकडे त्याच्या मित्राजवळ उभा असतो तेव्हा मीरा धावतच तेथे जाते आणि म्हणते अहो. तेव्हा तो विचारतो काय झालं एवढ्या अर्जंटमध्ये तू आलीस इकडे आणि मलाही बोलावून घेतलंस? तेव्हा मीरा रागातच म्हणते कारण अर्जंटच आहे. झालं ना तुमच्या मनासारखं, रवी भाऊजींनी शेवटी तुमचं ऐकलंच ना. तेव्हा तो आता विचारतो काय झालंय काय नेमकं? तेव्हा मीरा म्हणते की रवी भाऊजी आत्महत्या करायला गेले आहेत. हे ऐकून आता त्याच्या पायाखालची जमीनच सरकते आणि तो धक्क्यानेच मीराकडे पाहतो. तेव्हा त्यालाही अजून विश्वास बसत नाही. तो म्हणतो धुमकेतू, उगीच काही पण बोलू नकोस. मीरा पर्समधून चिठ्ठी काढत त्याला दाखवते. रवी भाऊजींनी ही चिठ्ठी लिहिली असं सांगते. सत्या ती चिठ्ठी आता वाचतो आणि आता क्षणातच त्याचे डोळे पाणवतात आणि त्याला समजतं की आपल्यामुळे रवीने खूप मोठा निर्णय घेत. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये रवी थेट आता विक्रमच्या घरी जातो आणि म्हणतो की मी आणि रिया दोघेही लग्न करणार आहोत आणि जर तुम्ही इथे आम्हाला लग्न करू दिलं नाही तर मी आता इथे स्वतःचा जीव घेईन. मग रिया हे ऐकते आणि म्हणते नाही रवी, तू नाही असं करायचं. तेव्हा दुसरीकडे विक्रम म्हणतो तुला काय करायचं ते कर, तू मेलास ना तरी मला फरक पडत नाही असं म्हणून तो दाराबाहेर त्याला ढकलतो. तर रवी आता रॉकेलचं जे केंड असतं ना ते कॅन्डच आता असा आपल्या अंगावर ओतून घेतो आणि आता काडी पेटवून आपल्या डोक्यावर टाकणार असतो. तेवढ्यातच सत्या आणि मीरा तेथे येतात आणि ती जळती काडी सत्या आता विझवून टाकतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.